पूर्णा येथे न्यायव्यवस्थेचा गौरव, पूर्णा वकील संघातर्फे भव्य सत्कार समारंभ. पूर्णा येथील वकील संघाच्या वतीने माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे नवनियुक्त झालेले माननीय न्यायमूर्ती आणि तालुक्यातील न्यायिक अधिकारी यांच्या सन्मानार्थ दिवाणी व फौजदारी न्यायालय परिसरात सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती प्रसन्न वराळे यांच्यासह उच्च न्यायालयातील अनेक न्यायमूर्तींची विशेष उपस्थिती होती. या समारंभाचे अध्यक्षस्थान माननीय न्यायमूर्ती पी अनिल एस किलोर, प्रशासकीय न्यायमूर्ती, खंडपीठ नागपूर यांनी भूषवले. माननीय न्यायमूर्ती ए. एस. पानसरे, न्यायमूर्ती संजय ए. देशमुख हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. माननीय न्यायमूर्ती वराळे यांच्या शुभहस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सत्कार मूर्ती आणि मार्गदर्शक यावेळी माननीय अतिरिक्त न्यायमूर्ती सचिन देशमुख आणि माननीय अतिरिक्त न्यायमूर्ती नेर्लीकर वकील संघातर्फे विशेष सन्मान करण्यात आला. मान्यवरांनी आपल्या मार्गदर्शनात न्यायव्यवस्थेतील आव्हाने, युवा वकिलांची भूमिका आणि सामान्य नागरिकांना त्वरित न्याय मिळवून देण्यासाठी वकिलांनी करायचे प्रयत्न यावर भाष्य केलं. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती वराळे यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात पूर्ण वकील संघाने करून दाखवलेली एकता आणि आदरभाव कौतुकास्पद असल्याचं सांगितलंय. या कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन पूर्णा वकील संघाच्या वतीने करण्यात आले. यावेळी परभणी, हिंगोली, नांदेड येथील न्यायिक अधिकारी आणि वकील मोठ्या संख्येने उपस्थित होते. पूर्ण्याहून सुशील गायकवाडसह नितीन बनसोडे, Ekmat Digital, Purna.
Thanks for watching Ekmat Digital.